नमस्कार, भिवंडी वृत्तांमध्ये आपले हार्दिक स्वागत. आज बघूया भिवंडी वृत्तांनी टिपलेल्या आजूबाजूच्या परिसरातील काही क्षणाचे.
भिवंडी तालुक्यातील कुणबी समाज सेवा संस्था ठाणे पालघर जिल्हा ग्रामीण यांच्या वतीने वधूवर परिचय मेळाव्याचे आयोजन कुरुणफाटा येथे करण्यात आले होते. ह्या कार्यक्रमाची माहिती कुणबी समाज अध्यक्ष चंद्रकांत लाटे व इतर पदाधिकारी यांनी दिली.
जर बाकी असेल तर कृपया आपलं नाव या ठिकाणी येऊन आम्हाला सांगायचं आहे. आपण कुठे जॉब करताय? गणेश विठ्ठल तारमळे, नोंदणी क्रमांक आहे 2506, गाव आहे मुक्काम शही, पोस्ट शेरे, तालुका शहापूर आणि सध्या ते Savita oil technology limited Turbhe Silvassa इथे जॉब करत आहेत. केंद्रशासित प्रदेशमध्ये जॉब करत आहेत. सन्माननीय जितेंद्र पाटील साहेब ही या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचंही या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करायला मी विनंती करेन. सन्माननीय जितेंद्र पाटील साहेब यांचंही यथोचित.
मोठी गोष्ट आहे की वधूवर मंडळ आपण स्थापन केलं आहे आणि वधूवर मेळाव्याचं आयोजन केलं आहे, तर आपण काय सांगताय, आतापर्यंत किती प्रतिसाद मिळाला आपल्याला?
आतापर्यंत आता या संस्था स्थापन होऊन जवळजवळ 11 वर्ष झालेले आहेत. या 11 वर्ष कालावधी 5,500च्या नोंदणी झाल्या वधूवर उपवर मुलांच्या आणि जवळजवळ 3-3.5 हजार लग्न जमलेले आहेत. आता काही आम्ही असा पण उपक्रम केलेला आहे का ज्या महिला आमचा म्हणजे घटस्फोट झालेला आहे किंवा त्यांचा कोर्ट मॅटर झाले असतील तर विधवा विधवा असतील त्यांच्या पण आम्ही नोंदी करून त्यांचे आम्ही प्रश्न सोडवतो आणि असे सुद्धा आम्ही लग्न जुळवतो. हे सामाजिक कार्य, ही संस्था राजकारण विरहित आहे, त्याच्यामध्ये कुठल्या प्रकारचे राजकारण नाही. आणि हे जे तिथे जे काम करतात संचालक मंडळ हे सगळे सेवानिवृत्त कर्मचारी आहेत, कुठले वेतन न घेता कुठले मानधन न स्वीकारता हे सामाजिक कार्य आम्ही करतो.
काय उद्देश निमित्त करतो?
लग्न जुळली पाहिजेत. काय आता बरेचसे प्रेम प्रकरण असतात, आत्महत्या होतात, तर त्याला पायबंद घालता येतो आणि त्यांचं प्रबोधन करता येते, समाजाचं प्रबोधन करता येते. काही जुन्या चालीरीती आहेत त्या बंद करायला, त्या अनावश्यक ज्या चाली आहेत त्यांना पायबंद घालण्यासाठी आम्ही प्रबोधन करतो समाजात.
आज किती
नोंदणी आपली झाली म्हणजे फॉर्म किती आले आणि किती सक्सेस म्हणजे त्याच्यात तुम्हाला रिझल्ट मिळाला?
आता आमच्याकडे जवळजवळ नवीन मुलांच्या नोंदी झाल्या 50 आणि मुलींच्या 25, म्हणजे 75 नोंदी आमच्याकडे आता झालेल्या आहेत. आणि जवळजवळ 350-400 मेंबर उपस्थित होते. ज्यांच्या नोंदणी केले आहेत असे असे आले, त्यांचे पालक आले होते, त्यांच्या आईवडील आले होते, त्यांनी आपलं प्रेझेंट दिली इथे. त्याच्यामुळे जवळजवळ 350-400 उमेदवार प्रतिनिधी उपस्थित होते आणि हा कार्यक्रम व्यवस्थित पार पडलेला आहे.
जी मुलगी आहे तिला डिप्लोमा होल्डरसुद्धा मुलगा नाही. हे गोडाऊन क्षेत्र आल्यामुळे 10वी 12वीची मुलं 10 ते 12 हजार रुपयावर काम करतात आणि पोस्ट डिग्री, डिग्री अतिशय उच्च शिक्षित मुली या गोडाऊन क्षेत्रामध्ये आणि डिप्लोमा होल्डर मुलांना स्वीकारायला तयार नाहीत. ही वस्तुस्थिती आहे आणि याला कारण मुलं जबाबदार आहेत. शिक्षणाच्या बाबतीमध्ये मुली ज्या आहेत ना, त्या अतिशय टॅलेंट आहेत आणि त्या एक वेगळ्या मार्गाने अतिशय उच्च प्रतीचं शिक्षण घेत आहेत आणि मुलं ही थोड्या पगारामध्ये टवाळगिरी करतात,
बरोबर आहे. समाधान मानतात.
अगदी काही नाही आणि एन्जॉय करतात, मजा करतात आणि पाहिजे. पण पालकांच्या सुद्धा क्षमतेच्या बाहेर ही मुलं वागतात आणि यामुळे याला पायबंद घालण्याचा प्रयत्न आमच्या कुणबी सेवा संस्थेच्या माध्यमातून आम्ही निवृत्ती समाज प्रबोधन करण्यासाठी जे सेवानिवृत्त आम्ही आहोत, हे सोशल वर्क करतोय, कुठल्याच प्रकारचं मानधन घेत नाही, त्यांना योग्य मार्गावर आणणं, हे सगळं, हे जे प्रेमविवाह होतात, हे सगळे मनी प्रॉब्लेम, कुठे पगार मिळतो, काय.
समाज प्रबोधन करताय तुम्ही. पण आजच्या त्या परिचय मेळाव्याच्या बद्दल आपण काय सांगता?
गेल्या 10 ते 11 वर्षापासून कुणबी समाज सेवा संस्थेच्या मार्फत अनेक परिचय मेळावे होतात. प्रत्येक तालुक्यामध्ये जवळजवळ कुणबी समाजाची संस्था आहेत, परंतु आपली समाज संस्था जी काम करते ती ठाणे आणि प्रत्येक तालुक्याला आम्ही समाविष्ट करून घेण्याचा प्रयत्न करतोय. प्रत्येक तालुक्यामध्ये आपण पाहत असाल, पत्रकार म्हणून तुम्ही भेट देत असाल, प्रत्येक ठिकाणी आपल्याला लक्षात येतं की मुलींची संख्या कमी आहे. जेव्हा 100 मुलं हजर असतात तिथे 30 मुली हजर असतात, म्हणजे 70 आणि 30, 7 3 अशा प्रकारचा डिफरन्स किंवा आलेख चाललेला आहे.
डिफरन्स येतो.
तो भरून काढण्याचा जास्तीत जास्त प्रमाण आम्ही करतोय. आणि प्रत्येक मुलाची जशी अपेक्षा आहे तशी मुलीची सुद्धा अपेक्षा आहे, परंतु काही ठिकाणी असं सुद्धा लक्षात येते की मुलींच्या अपेक्षा प्रमाणाच्या बाहेर पण आहेत. त्यांना कुठेतरी मुलांनी एक पाऊल मागे किंवा मुलींनी एक पाऊल मागे समाजाकरता कुठेतरी काम केलं पाहिजे, ते काम करण्याचं काम आम्ही करतोय. कुठे उणीव भासू नये म्हणून त्यांच्याशी तडजोडी करण्याचं काम सुद्धा आम्ही करतोय. आणि जर मुला मुलींना येणाऱ्या अडीअडचणी असतील, त्याच्यानंतर अध्यक्ष साहेबांनी सांगितलं की विधवा मुली असतील ज्यांचे पती ॲक्सिडेंटमध्ये गेलेत, आजारामध्ये गेलेत, कोरोना काळामध्ये गेलेत, त्यांनासुद्धा आम्ही चांगली चांगली स्थळं देऊन शोधून देण्याचा प्रयत्न करतोय. त्याच्यासाठी संस्थेला जर थोडाफार हातभार लावावा लागला तो सुद्धा हातभार लावण्याचं आम्ही काम करतोय.
घटस्फोटित पण
आमच्या संस्थेवर काम करणारे जरी आम्ही 20, 22, 25 लोक असलो तरी पूर्ण ठाणे जिल्हा आणि पूर्ण पालघर जिल्हा आमच्यासोबत आहे. कुठल्याही गोष्टीला आम्ही कमी पडलेलो नाही, याच्या पुढेही पडणार नाही आणि जास्तीत जास्त समाजाची सेवा करण्याचा आम्ही प्रयत्न करू. हे तुमच्या माध्यमातून आज समाजाला शब्द देतोय आणि थांबतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.